आपण पाहत आहात Press Media News.
Ganesh चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिकेचं व्रत केलं जातं. हे व्रत महिलांसाठी खूपच खास असतं. वैवाहिक महिला या आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तर कुमारिका त्यांना सर्व गुण संपन्न असा नवरा मिळावा यासाठी हे व्रत करतात. या व्रतामागची कथा खूपच इंटरेस्टिंग आहे. हरतालिका म्हणजे नक्की काय, यामागची कथा काय आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, हरतालिकेचं व्रत हे हिंदू धर्मातील महिलांसाठी तसेच कुमारिकांसाठी सांगितलेलं एक महत्त्वाचं धार्मिक व्रत मानलं जातं. हरतालिका हा शब्द मूळ संस्कृतमधून आलेला आहे. हर म्हणजे हरण करणे किंवा घेऊन जाणे, तर हरिता म्हणजे जिला नेले ती आणि निका म्हणजेच सखी. या वृत्तानुसार स्त्रीने स्वतःला शिवरूप मानून शिवाची पूजा करावी असं सांगितलं जातं. आता आपण जाणून घेणार आहोत हरतालिकेमागची नक्की गोष्ट काय आहे, हे व्रत नक्की कधीपासून आणि कसं सुरू झालं. तर हरतालिका ही कथा भविष्य पुराणातील हरण गौरी संवादात आली आहे. एका आख्यायिकेनुसार पार्वतीचं तिच्या वडिलांनी इच्छेविरुद्ध एका राक्षसासोबत लग्न लावून देण्याचं ठरवलं होतं. तेव्हा तिच्या मैत्रिणीने तिला घनदाट जंगलात नेलं आणि तिची शिवप्राप्तीसाठी तपश्चर्या घडवून आणली. या कथेमुळे या व्रताला हरतालिका असं नाव पडलं. आता आपण जाणून घेऊयात हरतालिकेची पूजा नक्की कशी करायची असते. तर सर्वप्रथम वाळूचा शिवलिंग तयार करून त्याची पूजा यामध्ये केली जाते. पार्वती यांची शिवलिंग सहित मूर्ती आणून त्यांची पूजा करण्याची पद्धत प्रचलित आहे. संकल्प, सोळा उपचार पूजन, सौभाग्य लेणे अर्पण, नैवेद्य, आरती आणि कथावाचन असे या पूजेचे सामान्यतः रूप असते. व्रतराजा या ग्रंथामध्ये या व्रताचे वर्णन आढळते. महिला रात्री जागरण करतात, खेळ खेळतात आणि देवीची आराधना करतात. दुसऱ्या दिवशी रुईच्या पानाला तूप लावून ते चाटतात आणि नंतर महिला आपला उपवास सोडतात. तर काय मग यंदाच्या वर्षी हरतालिकेची पूजा करताना आणि हे व्रत करताना यामागची नेमकी कथा काय आहे हे नक्की आठवा आणि मनोभावे पूजा करा.